नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. उत्सवादी शक्तीचा, आदिमायेचा उत्सव, भक्तीचा, शक्तीचा उत्सव, नवदुर्गा नवरात्रीचा आणि घटस्थापनेचा. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यालाच नवरात्र असे म्हणतात. शरद ऋतूमध्ये हा उत्सव सुरू होतो, म्हणून याला शारदीय नवरात्रोत्सव म्हणतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा उपासना केली जाते. यावर्षी म्हणजे 2024ला 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना होणार आहे. त्या अगोदर घटस्थापनेची आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. भिंतींना आंब्याच्या पानांची तोरणं, त्याचप्रमाणे झेंडूच्या फुलांची तोरणं लावून जिथे आपल्याला घट बसवायचा आहे ती जागा आपण सुशोभित अशी करून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी आपण आपल्या कुलदेवतेचा म्हणजेच रेणुका मातेंचा फोटो घेतलेला आहे. ज्या आपल्या कुलदेवता असतील त्यांचा आपल्याला इथे फोटो घ्यायचा आहे. त्या फोटोसमोर एक पाट ठेवला. पाटावरती लाल रंगाचं नवीन वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्या वस्त्रावरती एक केळीचं पान ठेवलेलं आहे आणि त्यावरती 5 नागवेलीची पानं ठेवायची आहे. याच पानांवरती आपल्याला देव घटी बसवायचे आहेत. आता यानंतर आपण समया प्रज्वलित करून घेणार आहोत. कुठलीही पूजा सुरू करताना आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा असतो आणि नंतरच पूजेला सुरुवात करायची असते. इथे आपण ह्या समया प्रज्वलित करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे अंधारामध्ये जर आपण दिवा लावला तर त्याचा प्रकाश सगळीकडे पसरतो आणि अंधार दूर होतो, त्याचप्रमाणे आपल्याही जीवनात काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर त्या दूर होऊन आमच्याही जीवनात असाच प्रकाश पसरू द्या अशी आपण आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना करून या दिव्यांची पूजा करून घेणार आहोत. दिव्यांना हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या कपाळीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. गणपतीच्या स्थापनेसाठी नागवेलीची 2 जोड पानं घेऊन त्यावरती अक्षदा, नाणं आणि गणपतीचं प्रतीक असलेली सुपारी आपल्याला ठेवायची आहे आणि त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. आता आपण हा कुलदेवतेचा टाक घेतलेला आहे आणि तो आपल्याला प्रथम पानावर म्हणजे प्रथम स्थानी स्थापन करायचा आहे. आपल्या आईसाहेबांचा मान पहिला आणि त्यानंतर आपण इतर टाक ह्या पानांवरती ठेवलेले आहे. घट स्थापन करण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी हे देव उभे केले जातात तर काही ठिकाणी फक्त आईसाहेबांचा टाक घटी बसवला जातो, परंतु आमच्याकडे देव असे पानांवरती सपाट ठेवले जातात. त्याचप्रमाणे आपण इथे हे देव पानांवरती सपाट ठेवलेले आहे. आता ह्या देवांना आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आईसाहेबांच्या फोटोलासुद्धा हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करून हार अर्पण करायचा आहे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्र जप किंवा आपल्या आईसाहेबांचा जो मंत्र आपण म्हणत असतो तो आपण मनामध्ये सारखा उच्चारत राहून शांतपणे आपल्याला घटस्थापना करायची आहे. आईसाहेबांची 9 दिवस आपण 9 स्वरूपाची पूजा करत असतो आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण नवरात्रीमध्ये असतं. आता ह्या फोटोला आपण हार अर्पण करून घेणार आहोत. 9 दिवस आपण वेगवेगळ्या फुलांच्या माळा आणि हार आईसाहेबांना अर्पण करत असतो. इथे आपण काही फुलांची आरास करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आईसाहेबांना आवडणारं हळदी, कुंकू असे 2 करंडे आपण इथे ठेवलेले आहेत. घट बसवण्यासाठी आपण इथे माती घेतलेली आहे. ही माती छान कसदार शेतीतील घेतलेली आहे, म्हणजे आपलं धन छान असं उगवेल यासाठी आपण माती चांगल्या प्रतीची घ्यायची आहे. ही माती आपण एका टोपलीमध्ये घ्यायची आहे. त्या शक्यतो ती टोपली जाळीदार असावी, म्हणजे हवा खेळती राहून आपलं धन छान असं उगवेल आणि धन पिवळं पडणार नाही. या ठिकाणी आपण कुडाची पाटीसुद्धा वापरू शकता. ही माती आता आपण घेतलेली आहे. ह्या मातीमध्ये आपल्याला धन पेरून घ्यायचं आहे आणि आपण असं समजूया की ही आपली छोटीशी शेती आहे आणि ह्या शेतीला वावरी म्हणतात. ह्या वावरीवरती आपल्याला धन पेरून घ्यायचं आहे. एरवी आपण याला धान्य म्हणतो, परंतु नवरात्रामध्ये घटात जे धान्य पेरतो त्याला धन असं म्हटलं जातं. आता ह्या वावरीवरती आपल्याला धन पेरून घ्यायचं आहे. काही ठिकाणी हे धन सप्तधान्य किंवा पाच धान्य असं पेरलं जातं, परंतु आमच्याकडे फक्त गहू पेरतात म्हणून आपण इथे गहू पेरून घेतलेले आहे. हे गहू आपल्याला फार दाट किंवा पातळ असे न पेरता एकसारखे पेरून घ्यायचे आहे आणि हे धन आता आपल्याला मातीने झाकून द्यायचं आहे. सृष्टीचा नियम आहे, धान्य माती आड केल्याशिवाय ते अंकुरित होत नाही, म्हणून आपल्याला हे धान्य असं मातीने झाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे धान्य आपल्याला झाकून घ्यायचं आणि नंतरच त्याला पाणी द्यायचं आहे. याला पुरेल इतकंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. जर पाणी जास्तीचं झालं तर धन पिवळं पडतं आणि पाणी जर कमी झालं तर हे धन व्यवस्थित उगवत नाही. यासाठी ही माती ओली होईल किंवा ही वावरी भिजेल इतकंच पाणी आपल्याला इथे द्यायचं आहे.
आणि ज्या ठिकाणी आपल्याला घट स्थापन करायचा आहे त्या ठिकाणी आपल्याला ही टोपली ठेवायची आहे. इथे आपण एक घट घेतलेला आहे, तो घट मातीचा आहे आणि तो छानसा आपण डेकोरेट करून घेतलेला आहे. या घटाच्या अष्टदिशांना हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे घट आपल्याला पाण्याने भरून घ्यायचा आहे. या घटामध्ये आपल्याला एक नाणं, सुपारी आणि फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि ह्या घटावरती आता आपल्याला 5 नागवेलीची पानं ठेवायची आहेत. या ठिकाणी आपण चाफ्याची पानंसुद्धा वापरू शकतो. ही पानं ठेवताना ती पानं थोडीशी पाण्यात बुडतील अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे अगदी दसरा येईपर्यंत ही पानं सुकत नाहीत आणि पिवळीसुद्धा पडत नाहीत. पानं आपली ठेवून झाली. आता आपण ह्या घटावरती नारळ ठेवणार आहोत. ह्या नारळाची शेंडी म्हणजे देठ वरच्या साईडला करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथे नारळ ठेवायचा आहे. आता ह्या नारळाला आणि घटाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहे. त्या अगोदर आपण ह्या घटाला माळ घालून घेणार आहोत. पिवळ्या फुलांची माळ आपण ह्या घटाला घातलेली आहे. पूर्वी शेतकरी हे धन पेरायचे आणि हे धन कसं उगवतं याकडे अगदी बारकाईने लक्ष ठेवायचे. हे धन जर छान उगवलं तर तरी असं उगवलं आणि त्याची वाढ व्यवस्थित झाली तर त्यांना असा अंदाज असायचा की आपलंसुद्धा पुढील पीक याचप्रमाणे छान असं उगवेल आणि आपल्याला भरपूर उत्पन्न देईल. यासाठी दररोज सकाळी ते घट कसा उगवला किंवा घटातील धान्य कसं उगवलं याकडे लक्ष देत असायचे. आता आपली घटस्थापन झालेला आहे आणि आपण घटाला हळदी कुंकू अर्पण करून नमस्कार केलेला आहे. त्याचप्रमाणे इथे आपण शुद्ध तुपाचे 2 दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. तेल जळो आणि विघ्न टळो या उक्तीप्रमाणे आपण इथे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. अखंड दिवा लावण्यासाठी आपण इथे दगडी दिवा घेतलेला आहे. हा दिवा मोठा आहे आणि त्यामध्ये 2 दिवस पुरेल इतकं तेल बसतं. शिवाय याची वात अगदी सहज पुढे सरकवता येते आणि काजळीसुद्धा पटकन काढता येते. त्यामुळे दुसरा कुठलाही दिवा वापरावा असे मला वाटत नाही. दिव्याची वात ही 1.25 हात इतकी लांब असते आणि ती वात आपण बनवून घेतलेली आहे. काही ठिकाणी 2 वाती एकत्र करून जोडवात लावली जाते, परंतु आमच्याकडे एकच वात लावली जाते.
नवरात्रीमध्ये 1.25 किलो इतकं तेल वापरावं लागतं, म्हणून आपण ह्या दिव्याची जी वात आहे ती जाड बनवतो, म्हणजे 1.25 किलो इतकं तेल वापरलं जातं. आता जे तेल आपल्याला वापरायचं आहे ते तेल आपण एका भांड्यामध्ये वेगळं काढून ठेवतो आणि तेच तेल आपण 9 दिवस दिव्यासाठी वापरत असतो. आता आपण हा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि त्या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. इथे आपण एक काडी ठेवायची आणि त्या काडीच्या साहाय्याने दिव्याची वात पुढे सरकवायची किंवा काजळी आली तरीसुद्धा आपल्याला त्या काडीच्या साहाय्याने काजळी काढायची असते. पहिली माळ ही नागवेलीच्या पानांची आहे आणि इथे आपण 11 पानांची माळ बनवून घेतलेली आहे. ती माळ आता आपण घटाला अर्पण केलेली आहे. त्याचप्रमाणे एक फुलांची सुद्धा माळ केलेली आहे आणि तीही माळ आपण घटाला अर्पण करणार आहोत. वरती एक हुक लावलं आणि त्या हुकाला ह्या माळी आपल्याला अडकवायच्या आहेत आणि घटावरती अशा सोडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपला घटही स्थापन झाला आणि दिवाही प्रज्वलित झाला. आता आपल्याला आईसाहेबांची ओटी भरायची आहे. त्यासाठी आपण साडी, चोळी, अक्षदा, नारळ, हळदी, कुंकू, बांगड्या, नथ, जोडवी, मंगळसूत्र आणि दक्षिणा असं साहित्य घेतलेलं आहे. आता ह्या ओटीच्या साहित्याला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून आईसाहेबांची ओटी भरून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला एक फुलांची वेणी ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे सर्व साहित्य घेऊन आपण आईसाहेबांची ओटी भरून घेऊया. आणि हे जे ओटीचं ताट आहे ते आपण इथेच घटासमोर ठेवणार आहोत. फक्त प्रत्येक दिवशी या ओटीच्या साहित्यावरील जी वेणी आहे ती आपण प्रत्येक दिवशी वेगळी वेगळी घेणार आहोत. आता आपण नैवेद्यासाठी इथं काही फळं घेतलेली आहे आणि त्या फळांचा नैवेद्य आईसाहेबांना दाखवून ती फळंसुद्धा आपण इथेच घटासमोर ठेवणार आहोत. नैवेद्यासाठी आपण काजू, बदाम, खडीसाखरेचे खडे घेतलेले आहे आणि तो नैवेद्य आपण आईसाहेबांना अर्पण करणार आहोत. इथे आपण शुद्ध तूप घेतलेलं आहे आणि आजचा नैवेद्य शुद्ध तुपाचा आहे. आज पिवळी वस्त्र परिधान करून पूजा करावी. देवी शैलपुत्री या स्वरूपाची आज पूजा होत असते. या दिवशी शुद्ध तुपाचा नैवेद्य दाखवावा, त्यामुळे चांगल्या आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि शरीर निरोगी राहते. शैलपुत्रीची मनोभावे पूजा केल्यामुळे घरात सुख शांती नांदते आणि धनधान्याची भरभराट होते. म्हणून आपण आज शुद्ध तुपाचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. आता आपण आईसाहेबांना अगरबत्त्या ओवाळून घेणार आहोत. त्याचप्रमाणे इथे आपण पाण्याचा तांब्या भरून ठेवलेला आहे, तो आपल्याला दररोज भरून ठेवायचा आहे.
आता आपण आरती करून घेऊया. आरतीचं ताट आपलं तयार आहे आणि तुपाचं निरांजन आपण प्रज्वलित करून घेतलेलं आहे. आता आपण घटस्थापनेची आरती करणार आहोत. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदेपासून घटस्थापना करुणी हो. ही जी नवरात्रीची आरती आहे ती आज आपण करून घेतलेली आहे. आरती झाली, आता आपल्याला कापूर आरती करायची आहे. त्यासाठी आपण इथे कापूर प्रज्वलित करून घेऊया आणि कापूर आरती करूया. कापुराची ज्योत अंबे वो वाळू तुझला, भवानी वो वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार, अंबे चरणी वाहिला. आता आपण क्षमा याचना करून घेणार आहोत. आईसाहेब, आम्ही तुमचा घट स्थापन केला आहे. साधी भोळी पूजा गोड मानून घ्या. आमचे काही चुकले तर आम्हाला माफ करा. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहू द्या आणि अशीच आमच्या हातून तुमची सेवा घडत राहो अशी मी तुमच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला पानाचा विडा अर्पण करीत आहे. घटस्थापनेच्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला दुसरी माळ, तिसरी माळ हे प्रत्येक दिवशी एक एक व्हिडिओ अपलोड होईल. यामध्ये तुम्हाला देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा करावी, त्याचप्रमाणे देवीला कोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा, घटाला कोणत्या रंगाची व कोणत्या फुलांची माळ घालावी, त्याचप्रमाणे ही पूजा कोणत्या रंगाची वस्त्र परिधान करून करावी आणि या पूजेची फलश्रुती काय, ही सर्व उपयुक्त माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. म्हणून तुम्ही प्रत्येक दिवशी अपलोड होणारा व्हिडिओ नक्की बघा. त्याचप्रमाणे सातव्या माळीला जो फुलोरा अर्पण केला जातो त्याचाही व्हिडिओ ह्या चॅनलवरती अपलोड होईल, तोही आपण बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sharvari's Kitchenला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेणुका माता की जय.